रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज नर्मदा परिक्रमेचा अठरावा दिवस. आज आम्ही शूलपाणी झाडीतून रस्ता काढत आज आज आमचा शूलपाणी झाडीमधला शूलपाणेश्वर भगवान यांचे दर्शन घेऊन शूलपाणी जंगलातला आज शेवटचा दिवस आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
अरे देवा, आणि मग आता ते आहे ना, हाय तसंच ते बटन चालू ठेवा, पण मग चालू करा आणि मग ते बरोबर तिथं नसल तर नानाला सांगा चालू करा.
हे घ्या ताई, थोडं घ्या.
आतमध्ये मशीन मध्ये काय दिसतंय का?
आता सिंधूच्या
पडू द्या, पडू द्या.
हे घ्या ताई.
आणि किती मिनिटं दाखवतंय ते जरा?
तिकडं.
एकावन्न पाच एक आहे ना, मग ती मशीन गौरी आहे का?
सकाळी चार वाजता निघालो. आता इथपर्यंत आलो. इथे विश्रांतीसाठी थांबलो आहे थोडं. पुढे अजून इथून जायचे आहे.
चला रुपाताई, रुपाताई चला.
चार जणांनी खाल्ली की
किती तारखेला निघलो होतो तिथून? हा नाही नाही स्पीच तयार केलाय, पण बडवानीपासून कधी निघलो होतं? अकरा.
वही काय वही इकडं माझ्याकडे आहे वही.
इथपर्यंत चालून आलो, आता इथे विश्रांतीसाठी थांबलो आहोत.
आपलं शूलपाणी चालू झालं ना, त्याच्यावर लिहिलंय मी, शूलपाणी चालू झालं.
पुढे हायवे दिसतोय डबल.
शूलपाणी जंगलाचा दहा ते अकरा दिवसाचा प्रवास जो आहे तो पूर्णपणे झालेला आहे. आणि या शूलपाणी जंगलामध्ये प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव आले. आणि असं म्हणतात की शूलपाणी जंगलाचे चढ उतार खूप डेंजर असतात, आहेतच, पण आपल्याला एक याच्यातून एक संदेश भेटतो की परिक्रमा कशी करावी. जशी ही हानी झालेली नाहीये, तर आमचा जो शूलपाणी जंगलाचा प्रवास होता तो आनंदात झालेला आहे. नर्मदे एक.